भाजपा महायुतीचे उमेदवार मंत्री डॉ.विजयकुमार गावित यांनी सलग तिसऱ्या दिवशी नंदुरबार शहरातून काढलेली प्रचार फेरी खरोखर झंझावाती ठरली आहे. विविध प्रकारची निवडणूक गीते, जागोजागी फडकणारे भगवे झेंडे, लाडक्या बहिणींप्रमाणे युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती, त्या त्या भागातील मान्यवरांनी घेतलेला उत्स्फूर्त सहभाग आणि प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी डॉ.विजयकुमार गावित यांच्यासह मान्यवरांचे होणारे उत्स्फूर्त स्वागत हेच या रॅलीचे मोठे वैशिष्ट्य ठरले. नंदुरबार शहरामध्ये भाजपा महायुतीच्या वातावरण निर्मितीने उंची गाठलेली दिसली आहे. आज मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी नंदुरबार शहरातील मध्यवर्ती प्रमुख भागामध्ये मतदारांशी संपर्क साधण्यासाठी त्यांनी प्रचार फेरी काढली आहे. मतदारांकडून त्याला मोठा प्रतिसाद लाभल्याचं पाहायला मिळाले. मागील 30 वर्षांपासून सुरू असलेल्या नंदुरबार शहराचा आणि जिल्ह्याचा विकास कायम राखण्यासाठी डॉ.विजयकुमार गावित यांच्यासारख्या दूरदृष्टीच्या नेत्यालाच पुन्हा निवडून द्या असं आवाहन प्रचार फेरीतील पदाधिकारी करताना दिसले. त्यांच्या समवेत भाजपाचे तालुका अध्यक्ष JN Patil, doctor Vikrant More, माजी उपनगराध्यक्ष श्यामबापू मराठे, माजी गटनेते चारुदत्त कळवणकर, मोहन खानवाणी, आनंद माळी, लक्ष्मण माळी, माणिक माळी, नरेंद्र माळी, संतोषभाई वसईकर, रिपब्लिकन पार्टीचे सुभाष पानपाटील, केतन भैया रघुवंशी, धनराज गवळी, पावभा मराठे, जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश छगन चौधरी, ईश्वर धामणे, आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त युवराज पाटील, जगदीश पाटील, संजूभाई शहा, जितेंद्र मराठे, योगेश पाटील, सपना अग्रवाल, संगीता सोनवणे, काजल मच्छरे, सरिता चौधरी, दिव्या जोशी, रत्ना चौधरी, सुरेखा पाटील, अर्जुन मराठे, निलेश चौधरी आणि अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान सकाळच्या सत्रामध्ये मोठा मारुती मंदिर, शक्तिसागर मंडळ, अमर टॉकीज, अमृत टॉकीज, गोकुळ लस्सी, छत्रपती पुतळा पूजन, इंदिरा बँक, सुभाष चौक, सतलज हॉटेल, हनुमान व्यायामशाळा, सिद्धिविनायक मंदिर, बुरुड गल्ली, भोई गल्ली, चैतन्य चौक, चव्हाण चौक, राणी लक्ष्मीबाई चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कोहिनूर टॉकीज, जळका बाजार, शिवाजी चौक, तैकिलवाडी, तांबोली गल्ली, Surabhi hotel, new India stores, तूप बाजार, माणिक चौक, कापड बाजार, 1 नंबर शाळा, नवी नगरपालिका, नेहरू पुतळा, गांधी पुतळा, हाट दरवाजा, गणपती मंदिर, सोनारखुंट, जुने श्री ज्वेलर्स, ब्राह्मणवाडी या परिसरामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली आहे. नंतर दुपारच्या सत्रामध्ये विरल विहार, सार्वजनिक गणेश मंडळ, काका पतपेढी, परदेशीपुरा, शेतकी संघ, मारुती व्यायामशाळा, रायसिंगपुरा, पोरवलवाडी या भागातून प्रचार फेरी काढण्यात आली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.